अनंत कोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आज तुमच्या भाग्याचे बंद दरवाजेही उघडल्या जात आहे. स्वर्गातून तुमच्या पित्याने तुमच्यासाठी हा संदेश पाठवला आहे.
देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी सर्वोत्तम मार्ग निवडून देत आहे. जर तू ते शोधण्याचा आज देखील प्रयत्न करत आहेस तर तुझ्यासाठी नवीन संधी जोडल्या जात आहेत. विश्वास ठेवा आणि प्रयत्न करायला विसरू नका.
या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार केल्यास तुम्ही ते इच्छित प्राप्त कराल ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आणि आशा आहे. तुमची निराशा होणार नाही. हा संदेश संपूर्ण ऐकल्यास तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद स्वामींकडून तुम्हाला प्राप्त होतील. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश ऐकताना मनात स्वामीविषयी अत्यंत प्रेम, श्रद्धा, आपुलकीची भावना आणि स्वामी आपले पिता आहेत ही भावना जागृत ठेवा.
जेव्हा स्वामी तुम्हाला पिता रूपात प्राप्त होतील तेव्हा तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. जो स्वामींना आपला पिता, माता, बंधू मानतो त्याच्यावर अखंड स्वामी कृपा करतात, याचा अनुभव देखील तुम्हाला येऊ लागेल.
तुमच्या जीवनात लगेच काहीतरी चमत्कार होईल. होय, देव तुला सांगतोय, आज दुर्लक्ष करून चालणार नाही. माझ्या प्रिय बाळा, आज माझा हा पवित्र संदेश तुझ्यापर्यंत पोहोचणे म्हणजे योगायोग नसून तर मी घडवून आणलेला एक स्वच्छ, सुंदर, तुझ्या जीवनावर परिणाम करणारा सुखद परिणाम आहे. बाळा, जेव्हा जेव्हा मी तुझ्यापर्यंत ते सर्व काही देऊ इच्छितो तेव्हाच तुम्ही ते संदेश ऐकू शकता. कार्याची सुरुवात करता तेव्हा सर्व काही तुमच्या बाजूने घडताना तुम्हाला शुभ संकेत प्राप्त होऊ लागतात.
विश्वास ठेवा, कारण तुमचा देव तुमच्या पुढे येऊन तुमच्या मनातील त्या सर्व काही इच्छा जाणतो. म्हणूनच आज मी तुझ्या पुढे येऊन तुला आशीर्वादित करत आहे.
देव म्हणतात, योग्य वेळ येऊ दे, मी तुला कधीही रिकाम्या हाताने ठेवणार नाही. आज ज्या क्षणाला तू माझी प्रार्थना केली आहेस त्या क्षणापासून तुझी आर्थिक समस्या संपवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड तुला तेव्हाच ते प्रदान करतं जे तुला हवं आहे. बाळा, पुढे जा, प्रयत्न कर, तुला यश नक्कीच मिळणार आहे.
तुम्ही कुटुंबाची काळजी करत आहात, पण हे विसरता की तुमचा कुटुंब निर्माता, हे सर्व काही जग निर्माता तुमच्या पुढे आहे. हम गया नहीं जिंदा है या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही कुटुंबाची काळजी करावी लागत नाही. माझ्या प्रिय बाळा, आज माझा संदेश तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी होत आहे. तुमच्या मनातील ती चिंता नाहीशी व्हावी म्हणून मी आज तुम्हाला सुखाचे, आनंदाचे आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. ते स्वीकार करण्यास तुम्ही तत्पर आहात? जर तत्पर असाल तर होय म्हणा, कारण आशीर्वाद, चमत्कार हे तुमच्या दिशेने वेगवान गतीने येत आहेत. या 48 तासात तुम्ही तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त करणार आहात. विसरून जा की तुम्ही खूप काही असे पाहिले आहे जे तुमच्यासाठी कठीण होते. तुमच्या कानावर माझे बोल पडताच तुमच्या मनातील ती नकारात्मकता नष्ट केल्या जाते. ज्या क्षणाला तुम्ही धीराने, संयमाने प्रत्येक कार्याची सुरुवात करता तेव्हा सर्व काही तुमच्या बाजूने घडताना तुम्हाला शुभ संकेत प्राप्त होऊ लागतात.
तुमची योग्यता काय आहे हे मी तुमच्याही पेक्षा अधिक जाणतो. तेव्हा प्रयत्न करत राहा. प्रयत्नात यश देणारा तुमचा देव तुमच्या सोबत आहे. अधिक प्रयत्न केल्यास तुम्ही यशस्वी ठरणार हे नक्की. तुम्ही पुढील काळात जिंकणार आहात, कारण जे काही शत्रू तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करत आहेत ते देखील तुम्हाला आता उंच जाताना पाहून खूप काही लज्जास्पद करतील आणि त्यांना असे वाटू लागेल की तुम्ही केलेले प्रयत्न हे यशस्वी ठरत आहेत आणि ते देखील तुमचा पाठलाग करतील, तुमची प्रगती पाहतील आणि तुमच्यासोबत येण्याचा प्रयत्न करतील. मला माहीत आहे शत्रूसोबत असण्याचा धोका तुम्हाला पत्करायचा नाही, पण ते शत्रू नाही तर तुमचे मित्र बनतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण ते खरे आहे. बाळा, कधीकधी काही लोकांना तुम्ही शत्रू मानता, पण तेच तुमच्यासाठी प्रगतीचा दरवाजा खुलणारे ठरू शकतात. तेव्हा पुढे जा, प्रगती होणार आहे निश्चितच.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढील काही मिनिटे या संदेशाला आणि मला देऊन तर बघ. तुझ्या आयुष्यात चमत्कार नाही केला तर सांग. माझ्या प्रिय बाळा, पुढील 10 मिनिटे तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद येत आहेत. चमत्कार होणार आहे. तुमच्या भाग्यात ते मी लिहित आहे, ज्यामुळे तुम्ही अधिक प्रसन्न होणार आहात. ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता त्या क्षणाला मी तुमची सोबत आहे. तेव्हा तेव्हा मी तुमच्या सोबत आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला कठीण वाटते तेव्हा तेव्हा माझी आठवण करा, तेव्हा माझे नामस्मरण करा. तुम्ही नामस्मरण करताच मी तुमच्या पाठी उभा आहे. तुम्हाला अनुभव येईल आणि तुम्ही अधिक विश्वासाने परिपूर्ण व्हाल.
देव म्हणतात, तू शक्तिशाली आहेस, कारण तुझा आत्मा पवित्र आहे. मी तुला त्या शक्तीने भरतो जी तुझ्यासाठी येत आहे. तुमचे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. पुढे चालत राहा आणि हे ऐकत राहा, कारण देव तुमच्यासाठी काहीतरी संधी देणार आहे. त्या संधीचे तुम्ही कसे काय उपयोग घेता हे तुम्ही ठरवायचे, कारण तुमच्यासाठी एकदा दरवाजा उघडला की त्यातून येणारे प्रत्येक गोष्टीचे संकेत तुम्हाला मिळू लागतील आणि तुम्ही जर ते ओळखले, कारण मी तुम्हाला संकेत देतो.
हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. माझा दिव्य प्रकाश मी त्याच्या बाजूने पाठवतो. तुम्ही जेव्हा जेव्हा नामस्मरण करता तेव्हा आठवण ठेवा की तुमचा देव सतत तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्हाला हवे असलेले ते सर्व काही तुमच्या मार्गात येत आहे, कारण देव तुमची काळजी घेत आहे. तुमच्या बाजूने माझे कार्य सुरू आहे. निश्चिंत राहा आणि पुढे चालत राहा. तुमच्या सर्व काही बाजू मी राखत आहे. तुम्ही तुमचे चांगले कर्म करणे सुरू ठेवा.
ते तुम्ही ओळखायचे आणि आपल्या जीवनात पुढे जायचे प्रयत्न करायचे, कारण मी तुम्हाला यशाने भरतो, मी तुम्हाला आनंदाने भरतो. तू तुझ्या उज्ज्वल भविष्याची वाट पाहत आहेस तर तू आता योग्य वळणावर पावले टाकत आहेस. घाबरून जाऊ नको, स्वतःला अशक्त मानू नको, कारण तू सशक्त आहेस. सर्व काही निर्णय घेण्यासाठी तुझे बल तुला सहाय्य करेल आणि तू ते करू शकशील जे तुला हवे आहे. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस.
चांगल्या कर्मांमधून तुम्ही अधिक सुख, समृद्धी आणि तुमच्या कुटुंबासाठी अधिक आनंद एकत्रित करत आहात. मला माहीत आहे की तुम्ही काही गोष्टींची वाट पाहत आहात, तेही सर्व मिळण्याची योग्य वेळ येत आहे. तेव्हा आता निश्चिंत राहा, कारण तुझा देव तुझ्या समोर आहे. तू तुझ्या मनातील ती प्रत्येक गोष्ट मला सांग. तुझी प्रार्थना मी ऐकत आहे. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापुढे आलो आहे.
देव म्हणतात, अरे बाळा, असे कित्येक वेळा घडले असेल की तू जो काही नकारात्मक विचार करत आहेस ते खोटे झाले असेल, कारण त्यासाठी मी तुझ्या पाठीशी उभा असेल. बाळा, घाबरू नको, मी तुला पाहत आहे. तुझ्या निर्णयात मी सोबत आहे. तुझ्या वेदना हरण करणारे आशीर्वाद मी तुझ्या दिशेने पाठवत आहे.
बाळा, आता तुला घाबरायची गरज नाही. भगवंत स्वतः तुझ्या आयुष्यात चमत्कार करायला आला आहे. त्यामुळे पुढील 10 मिनिटे इकडे लक्ष दे. हा पवित्र संदेश ऐकत राहा, कारण ही दिलेली 10 मिनिटे तुझ्या भाग्यात चमत्कारिक आशीर्वाद घेऊन येऊ शकतात. जर तुम्ही विश्वास ठेवला तर तेही मिळेल जे तुम्ही गमावले आहे असे तुम्हाला वाटत असताना देव तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणू शकतात, कारण तुम्ही विश्वास ठेवावा. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला काही काळातही ते चमत्कार प्राप्त होतात. भयापासून, भीतीपासून त्याला दूर नेण्यासाठी देवाचे स्मरण करा. तुम्ही ज्याप्रमाणे देवाचे स्मरण करत आहात त्यामुळे देव तुमच्या अधिक जवळ आले आहेत. तुम्हाला अनुभव येत असतील तर होय म्हणा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे.
देव म्हणतात, बाळा, कुठल्याही क्षणी चमत्कार घडू शकतो. तू फक्त तुझी प्रार्थना सुरू ठेव. प्रार्थनेत अत्यंत प्रभावी शक्ती आहे आणि तितकीच त्या नामजपात देखील. मी तुला नामस्मरण करत असताना पाहत असतो आणि तुझ्या मनातील ती इच्छा माझ्या स्वाधीन कर. बाळा, मी ती पूर्ण करीन. विश्वास ठेव की तुझा देव तुझी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन तुझ्यापर्यंत आला आहे. विनाकारण मनात कुठेही शंका घेऊ नका, कारण शंका कुशंका जिथे निर्माण होतात तिथे आशीर्वाद नाही तर नकारात्मकता निर्माण होते. या नकारात्मकतेतून बाहेर पडणारे मार्गही तुमचा देवच तुम्हाला देत आहे.
देव म्हणतात, सर्व विश्व तुला मदत करत आहे. जे तू मागत आहेस तेच तुला मिळणार आहे. तुझा विश्वास ठाम ठेव आणि निश्चिंत राहा. अदृश्य शक्ती तुला सहाय्य करतील.
आज ज्या ठिकाणी तुम्ही देवाचे स्मरण करत आहात, देवाकडे येण्याचा प्रयत्न करत आहात, तर तुम्ही यशस्वी होत आहात, तुम्ही यशस्वी ठरत आहात, कारण या यशासाठी देवाने स्वतः तुमची निवड केली आहे. तुम्ही ज्या क्षणाला हा संदेश ऐकायला घेतला आहे, हे देवाचे बोल जो कोणी मनावर एकाग्र मनाने ऐकत असेल त्यावर माझे दिव्य चमत्कार होणार आहेत. तुमच्या मनातील ती सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुम्हाला चमत्काराच्या मार्गातून प्रदान करणार आहे. माझ्या प्रिय बाळा, तू एकटा नाहीस, कारण तुझे कुटुंबही तुझ्या सोबत आहे. त्यातील गोडवा, आनंद, प्रेम आणि सुसंवादाचे काही क्षण ते तुझ्या आयुष्यात आहेत. त्यामुळे तू अधिक बलवान होशील, कारण जेव्हा जेव्हा तुम्हाला तुमच्या कुटुंबाची साथ असते तेव्हा तुम्हाला एकटेपणाची जाणीव होत नाही आणि तुम्ही अधिक जोमाने जे काही प्रयत्न करता त्यात तुम्ही यश प्राप्त करता. आताही तसेच काही घडणार आहे. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या कुटुंबाच्या प्रत्येक सदस्याला माझा आशीर्वाद प्राप्त आहे,
कारण त्या देवांच्याकडून लहरीच्या रूपात तुझ्यापर्यंत येत आहेत. तू तुझे मन सकारात्मक ठेव, पवित्र ठेव. पवित्र विचारांनी, सकारात्मक कार्याने स्वतःला भरून घे, तुझ्या मनाला भरून घे, कारण ते सकारात्मक विचार तुझ्यासाठी खूप काही देणारे ठरतील.
बाळा, तुझ्या अपेक्षा लवकरच पूर्ण होणार आहेत. मोठा आशीर्वाद येत आहे. या 24 तासात तुम्ही अगदी आनंदाने भरल्या जाल, कारण देव तुमची मदत करतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आनंद प्रदान करतो आणि तुमच्या इच्छाशक्तीला प्रबल करतो. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा.
ज्यांनी कोणी तुला असे काही वेगळे शत्रुत्व दाखवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्यापासून तुझा देव तुला वेगळा करत आहे. बाळा, इच्छा अपेक्षा ठेव त्या तुझ्या देवाकडून, इतर व्यक्तींकडून नाही. इतर व्यक्ती तुमच्या काही दुःखाच्या गोष्टी ऐकून तर घेतात आणि इतर ठिकाणी त्या पसरवतात. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुझ्या मनातील वेदना, दुःख, ताण, तणाव आणि संघर्षाने भरलेले काही काळ ते सर्व काही मला सांग आणि तुझे मन मोकळे कर. बाळा, इतरांना ते सांगत बसू नको, त्यांना त्याची किंमत नाही. तुझ्या मनातील त्या वेदना ते जाणत नाही. उलट ते तुझे काही ऐकून त्यावर हसू करतात आणि निरंतर तुम्हाला वेदना देण्याचा प्रयत्न करतात, कारण ते वारंवार तुम्हाला आठवण करून देत असतात की तुम्ही काय हरवले आहे, तुमच्याजवळ काय नाही आहे, याचीच ते जाणीव परस्पर करून देत असतात. म्हणूनच अशा लोकांपासून लांब राहण्यासाठी तुम्हाला देवाकडे येणे तितकेच आवश्यक आहे. देवाकडे येताना आपले मन मोकळे करा. मनातील ती प्रत्येक गोष्ट देवाकडे सांगून द्या आणि निश्चिंत राहा, कारण देव सर्व काही आशीर्वाद देऊ शकतात, चमत्कार घडवून आणू शकतात. यावर विश्वास ठेवा. मी जर तुझ्यासाठी कार्य करत आहे तर तू आनंदी हो. अगदी या क्षणापासून तुझ्या मनातली ती प्रत्येक समस्या माझ्या चरणी सोपवून निश्चिंत हो.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या गोष्टींची वाट पाहत आहेस तेच आता तुला तुझ्या मार्गात मिळणार आहे. तुझ्या अपेक्षा, इच्छा पूर्ण करणारा हा आशीर्वाद ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत आला आहे त्या क्षणाला आठवण ठेव की मी तुझ्याद्वारी आलो आहे, तुझ्यासाठी आशीर्वाद घेऊन आलो आहे. तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी मोठा आशीर्वाद घेऊन आलो आहे. तुला जे काही नकारात्मक वाटत आहे तेव्हा त्या नकारात्मक गोष्टी सोडून दे.
तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण मी तुमच्याशी तेच बोलत आहे जे तुम्ही ऐकू इच्छिता. तुमच्या मनातील ती भावना मी ओळखतो. तुम्हाला लवकरच या त्रासातून मुक्त व्हायचे आहे. खूप काही क्लेश, त्रास आणि खूप काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही इतरांना सांगू शकत नाही, पण तुमचा देव समोर असताना तुम्हाला ते सर्व काही सांगून मोकळे व्हायचे आहे. त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही तुमचा देवच तुम्हाला देणार आहे. तेव्हा निश्चिंत राहून हा संदेश ऐकत राहा, कारण यातील माझे बोल तुमच्या मनाला भिडणारे आहेत. बाळा, मी तुला ती जाणीव करून देण्यासाठी आलो आहे की हम गया नहीं, जिंदा है.
आणि तुझ्यासाठी जे काही सुखाने भरलेले आहे, आनंदाने भरलेले आहे, ते स्वीकार करण्यासाठी तयार हो, सज्ज हो.
या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुझे दुःख, यातना कमी होऊ लागतील, कारण तू माझी जाणीव प्राप्त करशील. तू माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत आहेस आणि मी तुला ते करण्याचे आशीर्वाद देत आहे आणि माझ्या अधिक जवळ यावे यासाठी मी तुला बोलावत आहे. माझ्या प्रिय बाळा, आज जो कोणी हा माझा पवित्र दैवी संदेश ऐकत आहे त्याच्या घरावरील ते अटळ संकट टाळले जाईल, कारण तो माझ्या बोलाने, तो माझ्या शब्दांनी परिपूर्ण केल्या जात आहे. त्याच्या जीवनातील ते संघर्ष काही काळापुरते नाही, तर आयुष्यभरासाठी मी दूर करत आहे. मला माहीत आहे की तुम्ही खूप काही कष्ट करून, खूप काही असे करून इथपर्यंत पोहोचला आहात, ज्यामुळे तुम्हाला खूप काही ताण सहन करावे लागले आहेत. खूप काही लोकांनी तुमचा छळ देखील काही ठिकाणी केला आहे, पण आता ते सर्व काही विसरून आनंदाचे क्षण आनंदाच्या त्या आशीर्वादाने परिपूर्ण होण्याची वेळ आली आहे.
स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे एक चमत्काराशिवाय काही नाही, कारण यातील संकेत तुमच्या आयुष्यात अद्भुत चमत्कार घडवतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील. तुमच्या काही अशा निवडक गोष्टी आहेत ज्या तुम्ही देवापुढे मोकळ्या करता, तेव्हा देवाला सांगा, प्रार्थना करा आणि प्रार्थना पूर्ण होण्यासाठी देवावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवा. नक्कीच तुम्हाला आशीर्वाद मिळतील, तुमचे मनोबल वाढेल आणि तुम्ही देवाच्या ध्यानात राहाल, नामात राहाल, कारण देव तुमच्याकडून ते नामस्मरण करून घेत आहे. देवच ती शक्ती तुम्हाला प्रदान करत आहे. तेव्हा ज्यांनी कुणी स्वामी भक्तांनी स्वामींचा संदेश संपूर्ण ऐकला आहे त्यांच्या मनावर होणारे परिणाम हे सकारात्मक असतील. त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन
आलेला हा दिव्य संदेश त्यांच्या जीवनात काही संकेतरूपी संदेश आहे. म्हणूनच त्यांनी हा संपूर्ण स्वीकार केल्यास मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद येऊ लागतील. स्वामी माऊलींचा जयघोष करायला, नामस्मरण करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊलीचा जयघोष तुमच्या जीवनाला एक नवीन वळण प्रदान करेल, जे तुमच्यासाठी यशाकडे नेणारे असेल, तुम्हाला आनंदाने भरणारे असेल, तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे असेल. तेव्हा देवाचा धावा करताना मनोमन करावा, देवाचे नामस्मरण मनोमन करावे. सर्व काही चांगलंच होणार आहे ही अपेक्षा ठेवा आणि पुढे चालत राहा, प्रयत्न करत राहा. प्रयत्न केल्याने तुम्ही अगदी यशाच्या जवळ पोहोचाल. स्वामी माऊलींचे उपदेश आठवण ठेवा आणि नामस्मरण करत राहा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मुलाबाळाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.